मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, लघु मध्यम उद्योजक, व्यापारी किंवा त्यांचे कुटुंबीय यांच्या लाईफमध्ये जे जे काय कॉन्ट्रीब्यूट करता येईल किंवा त्यांचे व्यवसाय, उद्योग आणि पर्सनल लाईफ ग्रेट कसं असेल यासाठी लाईफ कॅटलिस्ट हे नेहमी झटत असतं, झगडत असतं, प्रोग्राम्स करत असतं. आमचे वर्कशॉप्स त्यासाठीच असतात. आणि या यूट्यूब चॅनलचा पण हाच आमचा उद्देश आहे की तुमच्या लाईफमध्ये आम्हाला कॉन्ट्रीब्यूट करता यावं. अगदी विद्यार्थ्यापासून तर तुम्ही जे काही आता करत असाल, even if you are retired, तुमच्या पण लाईफमध्ये कसं आम्हाला कॉन्ट्रीब्यूट करता येईल. मित्रांनो, आजपासून हे जे व्हिडिओची सिरीज आहे, जी साधारणतः आजचा दिवस पकडून बावीस व्हिडिओज यामध्ये असतील, हे तुम्ही सगळे व्हिडिओ सिरीजने बघा. म्हणजे कोणी जर समजा मध्ये मध्ये सुरू केलं तर पहिल्यापासून करायला सांगा त्याला. या पूर्ण सिरीजमध्ये एक नक्की आहे मित्रांनो, तुमचं आयुष्य आमूलाग्र बदलून जाईल. कारण आपण ज्या विषयावर या व्हिडिओद्वारे काम करणार आहोत ते म्हणजे स्वयंशिस्त, सेल्फ डिसिप्लिन आणि गेटिंग आउट ऑफ रिझनेबलनेस, कारणं सांगण्याच्या सवयीमधून बाहेर येणं. कारण आपण ब्रायन ट्रेसीनी लिहिलेलं जे नो एक्सक्यूज पुस्तक आहे किंवा ज्याला आपण म्हणूया त्याला मराठी ट्रान्सलेशन झालेलं आहे स्वयंशिस्तीचे महत्त्व, ह्या पुस्तकाचा आपण एक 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 चॅप्टर पुढच्या एकवीस दिवसात कव्हर करणार आहोत. मित्रांनो, हे पुस्तक जसंच्या तसं मी तुमच्यासमोर काय क्रिएट करणार आहे. त्यातला काही माझ्या एक्सपिरियन्समधला काही पार्ट मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांना हे पुस्तक वाचायचं आहे त्यांनी पुस्तक स्वतंत्रपणे वाचावं आणि ह्याचं सगळं क्रेडिट ऑफकोर्स ब्रायन ट्रेसीच्या लिखाणाला आहे. कारण हे माझ्या माहितीनुसार माझ्याकडे जेवढी पुस्तकं आहेत त्यामधलं एक one of the best book आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. हा व्हिडिओ कदाचित दहा ते बारा मिनिटं चालू शकतो, तो आरामात बघा. आणि या व्हिडिओमध्ये असलेला सगळ्यात शेवटी जो मी एक्सरसाइज सांगणार आहे ती पण फॉलो करा. त्यामुळे आपण या व्हिडिओला सुरुवात करूया आणि सुरुवातीलाच आपण बघणार आहोत की स्वयंशिस्तीमुळे किंवा सेल्फ डिसिप्लिनमुळे चमत्कार कसा होऊ शकतो लाईफमध्ये. सुरुवातीलाच एक मार्क ट्वेनचं छान वाक्य या पुस्तकामध्ये पुस्तकामध्ये मार्क ट्वेनच्या वाक्यामध्ये असं म्हटलं जातं की अपयशासाठी हजारो सबबी असतात पण एकही सबळ कारण कधीच नसतं. म्हणजे आपल्याकडे भरपूर सबबी आहेत, का नाही करू शकलो आपण, अपयश कशामुळे आलं, पण त्यामधलं एकही सबळ कारण नसतं मित्रांनो. आणि यातून जर आपण बाहेर आलो तर आपण यशस्वी होणार हे फिक्स आहे. कारण तुमच्या आमच्या हा व्हिडिओ बघणारा प्रत्येकजण यशस्वी होऊ इच्छितो, मला माहिती आहे. तुम्ही काही करत असाल तरी तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे. मग अगदी तुम्ही पॅरेंटिंगपासून तर तुम्ही व्यवसाय किंवा नोकरी करत असाल तर शिक्षण घेत असाल किंवा काहीच करत नसाल, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला ज्याच्यात यश मिळवायचं आहे त्या यश मिळवून देण्याची ताकद या पुस्तकामध्ये आहे आणि मी जो व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे त्यामध्ये आहे.
कारण काय माहिती का, की आपल्याला हे बघायला हवं की या पुस्तकात जे सुरुवातीला सांगितलं ते फार महत्त्वाचं आहे की बहुतेक काही लोक इतरांपेक्षा यशस्वी का असतात? म्हणजे शिक्षण तेवढंच घेतलेलं असतं, वातावरण तेच असतं, सर्वसाधारण परिस्थिती तीच असते, पण मग काही लोक यशस्वी होतात, काही लोक यशस्वी नाही होत. काहीतरी तर बदल असेल ना त्यांच्यामध्ये, काहीतरी तर त्यांच्या विचारांमध्ये, आचारामध्ये काहीतरी बदल होत असेल. काही लोक श्रीमंत होतात, काही लोक गरीब राहतात, शिक्षण तेवढंच असतं, ॲक्शन तशाच घेतल्यासारखे वाटत असतात, किंवा काही लोक खुश असतात, काही जण कायम दुःखी असतात, कंप्लेनिंगमध्ये असतात, कायम सदैव रडगाणं चालू असतं, कुठली न कुठली तरी कंप्लेंट चालू असते, हेल्थमध्ये पण तसंच चालू असतं. त्यांना विचारलं जरी तुमचं कसं आहे तरी ते म्हणतात बरं चाललंय, they will never say great चालू आहे, मस्त चालू आहे, असं कधी सांगत नाही. असं का होतं मित्रांनो? आणि काही जण वरवर त्यांच्याकडे पैसे असतील नसतील, पण त्यांना जर विचारलं, हेल्थ कदाचित त्या मानाने चांगली असेल नसेल, त्यांना जरी विचारलं तर म्हणतात मस्त चाललंय, छान आहे. असं का होतं? तर एक लक्षात घ्या, प्रत्येकाला आनंदी व्हायचं आहे, प्रत्येकाला यशस्वी व्हायचं आहे, प्रत्येकाला श्रीमंत व्हायचं आहे, प्रत्येकाला आयुष्यामध्ये अधिक मिळवायचं आहे, सगळं पाहिजे प्रत्येकाला. पण प्रॉब्लेम हा आहे की आपण मी हे कधीतरी करेन या विचारात असतो. म्हणजे समजा से फॉर एक्झाम्पल एखादं पुस्तक वाचायचं, आपण म्हणतो ठीक आहे कधीतरी वाचू, एखादी ॲक्शन घ्यायची असेल म्हणतो कधीतरी करू. इवन बघा, मी माझ्या प्रोग्राम्समध्ये पार्टिसिपंटना विचारतो की तुम्ही सिनेमा बघून किती दिवस झाले? बऱ्याचशा लोकांचा हात वर असतो, नाही दोन वर्ष झाले, एक वर्ष झाले, सहा महिने झाले. कारण विचारले तर म्हणतात नाही नाही विचार केला बघू, मग वेळ नाही मिळाला, तोपर्यंत मूवी चेंज झाला, मग मूड निघून गेला, मग ते सिरीज चालूच राहते, हा हा मूवी येऊन गेला, तो येऊन गेला, आणि नंतर हळूहळू विसरून जातात. का बरं? कारण त्यांचं लाईफ कधीतरी मध्ये अडकलेलं असतं. I do it someday, मी कधीतरी करेन. यशस्वी आणि अयशस्वी लोकांमधला हा मेजर फरक आहे मित्रांनो, की त्यांच्यासाठी समडे नसतो, त्यांच्या दिवशी तो डे फिक्स असतो. म्हणजे आज तुम्ही बघा, बऱ्याच जणांसाठी त्यांना सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, म्हणजे फिरायला जायचं आहे, मुलाबाळांसोबत वेळ काढायचा आहे, हेल्थ हेल्थसाठी काहीतरी काम करायचं आहे, एखाद्या चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला जायचं आहे, किंवा मित्रांना भेटायला जायचं आहे, काही ना काहीतरी करायचं आहे, श्रीमंत पण व्हायचं आहे, त्याच्यानंतर खूप पैसे कमवायचे आहेत, खूप पैसे कमवून जगभ्रमण करायचं आहे, गाडी घ्यायची एखादी, घरामध्ये काहीतरी छानसा बदल करायचा आहे, पण ते कधी समडे, कधीतरी करायचं, कधी विचारलं तर नाही सांगू शकणार. आणि असं का होतं? कारण त्यांना सवय लागलेली असते प्रत्येक गोष्ट ही समडे, आणि अशी लोकं ऐंशी ते नव्वद टक्के आहेत मित्रांनो. तर या लोकांना, आणि अशी ठिकाणी भरपूर लोक आहेत, ते सगळेच लोक एकमेकांना सांगत असतात की करू कधीतरी, काय काय घाई आहे. म्हणजे मराठी माणसाचा आवडता शब्दच उगीच कशाला आहे, कशाला बदल करायचे, जे चाललंय ते काय वाईट आहे, करू कधीतरी, someday, I do it someday, बघू.
पण ब्रायन ट्रेसी या पुस्तकात सांगतो की तुम्हाला एक लक्षात घ्या, छोट्या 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 गोष्टींनी सुरुवात करावी लागेल मित्रांनो. स्टार्ट स्मॉल, काही ना काहीतरी सुरुवात करा, छोटी छोटी गोष्ट सुरुवात करा. कारण काय असतं माहिती का, की तुम्हाला हे जे करण्यापासून थांबवतं ना ते सबबी असतात. म्हणजे मला सकाळी उठायचंय, सबब काय असते, नाही रात्री उशिरा झोपलो, माझी आज झोपच झाली नाही, उद्यापासून काय फरक पडतो, सोमवारपासून करेन, उद्या गावाला जाणार आहे, मग आज सुरुवात करायची, उद्याच बंद पडेल, असे काही ना काहीतरी कारणं घेऊन बसतो. आपल्याला डायटिंग करायचं असतं, पण मग नाही, दोन दिवसांनी लग्न आहे, मग त्याच्यात मला जेवायला आग्रह होईल, मी नाही जेवलो तर लोकं काय म्हणतील, तर मग दोन दिवसानंतर करू. ते सगळं फिक्स झालेलं असतं आपलं. काम न करण्यासाठीच्या सबबी ऑलरेडी आपण आपल्या डोक्यात फिक्स करून ठेवलेल्या असतात, कारण आपल्याला डिफेंड करायचं आहे ना आपल्याला. त्या अपयशी लोकं जे आहेत ऐंशी ते नव्वद टक्के, त्या टोळीमध्ये आपल्याला सामील व्हायचं आहे ना, त्यामुळे हे फिक्स आहे. तर याच्यासाठी एक लक्षात घ्या, तुम्ही छोट्या गोष्टीने सुरुवात करा असं ब्रायन ट्रेसी सुरुवातीला सांगतो. उद्यापासून आपण ज्यावेळेस प्रॅक्टिसेसला सुरुवात करू ना, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की ब्रायन ट्रेसीने सुरुवातीला हे सांगितलं की तुम्हाला फार मोठ्या मोठ्या गोष्टींनी सुरुवात करायची गरज नाही. Start small, start bringing discipline to small small things. छोट्या छोट्या गोष्टीला आणा. आणि तुम्ही मेजर गैरशिस्त असाल काही प्रॉब्लेम नाही आहे, सुरुवात तर करा, एक गोष्ट तर शिस्तीत आणा, एक गोष्ट तर व्यवस्थित करायला लागा. सगळंच एकदम सुरू सुधारित होऊन जाईल अशा अपेक्षा करू नका मित्रांनो, असं होत नसतं. तुम्ही शंभर टक्के सुरुवात तुमची व्यवस्थित होईल नाही. काही मला मी डायटिंगच्या बाबतीत सुद्धा गमती जमती ऐकत होतो, काही जण सोडून देतात, सगळं सोडून देतात, चार दिवस ते करतात आणि म्हणतात नाही यार, नाही जमत. स्टार्ट स्मॉल ना, काहीतरी छोटं सुरुवात करा. त्यामध्ये फिरायला जायचं असेल तर एकदम पाच किलोमीटर फिरायला जायचं असतं, कारण त्यांना त्याच्यात पण काहीतरी दाखवायचं असतं, प्रूव्ह करायचं. काही गरज नाही, पाचशे पाचशे पावलं चाला पहिल्या दिवशी, काय प्रॉब्लेम नाही, बट स्टार्ट स्मॉल, सुरुवात करा. सो ब्रायन ट्रेसीचं पहिलं आपल्याला सल्ला काय, स्टार्ट स्मॉल. अशी एक. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, ब्रायन ट्रेसी आणि लेस ब्राऊन यांच्या या ह्याच्यामध्ये एक प्रश्न विचारला जातो, are you hungry for it? तुम्हाला श्रीमंत व्हायचं आहे का खरंच? तुम्हाला यशस्वी व्हायचं आहे का खरंच? तुम्हाला खरंच जे साध्य करायचं आहे ते करायचं आहे का, की तुम्ही उगाच म्हणायचं म्हणून म्हणता? तर पहिली गोष्ट तुम्हाला ती भूक असली पाहिजे मित्रांनो. तुमचं आयुष्य चांगलं जगायचं आहे, सुधारायचं आहे, ही तुमची भूक असली पाहिजे. अन्यथा तुम्ही ऐंशी नव्वद टक्के लोकांमध्ये आहात हे लक्षात घ्या. काही न कराल तर तिथे तुम्ही आपोआप जाणार आहात. त्यामुळे तुम्हाला पहिले हे स्वतःला विचारायचं की am I hungry for doing it? मी हे खरंच करण्यासाठी हंग्री आहे का? तर स्वतःला पहिले प्रश्न विचारा, am I hungry for this? मला खरंच श्रीमंत व्हायचं आहे? मला खरंच यशस्वी व्हायचं आहे? मला खरंच फिट व्हायचं आहे? मला खरंच माझा उद्योग दहा पटीने पुढे न्यायचा आहे? मला खरंच माझे रिलेशनशिप्स ग्रेट करायचे आहेत? मला खरंच यश मिळवायचं आहे? विद्यार्थी असेल तर मला खरंच अकॅडमिक माझं चांगलं करायचं आहे? जर येस असेल तर पहिले दोन शत्रूंना तोंड द्यावं लागेल. हे दोन शत्रू कुठले आहेत माणसाचे? पहिले दोन शत्रू शत्रू म्हणजे लॅक ऑफ सेल्फ डिसिप्लिन. पहिलं काय? स्वयं स्वयंशिस्तीचा अभाव. स्वतःलाच शिस्त लावण्यापासून तुम्ही स्वतःच थांबवत असता. जे आपल्या आयुष्यामध्ये सध्या प्रॉब्लेम्स आहेत ना, त्यातले बहुतांशी प्रॉब्लेम्स या सेल्फ डिसिप्लिन नसल्यामुळे, कुठे ना कुठेतरी आपण डिसिप्लिनमध्ये नसतो, त्यामुळे आता आपण त्याच्यामध्ये जाणारच आहोत, कारण सेल्फ डिसिप्लिन नसतो आणि we give reasons. मग तिथे आपल्याकडे एक रिझन तयार आहे, सबब तयार आहे. मी सकाळी का नाही उठलो? कारण माझं आज सकाळी डोकं दुखत होतं. मी आज रनिंगला का नाही गेलो? कारण माझा हा प्रॉब्लेम होता. मी अभ्यास का नाही केला? माझा तो प्रॉब्लेम होता. We have got good reason for not doing something. So पहिला शत्रू आहे हा. आणि दुसरा श शत्रू जो आहे की तो शत्रू म्हणजे ज्याला असं म्हणूया, पटकन काहीतरी मिळावं ही अशी असते. आत्ताच्या आत्ता मिळावं मला, मला फार श्रम नाही करायचे, मी दोन दिवस जिममध्ये जाईल आणि माझे मसल्स एकदम अर्नोल्ड श्वार्झनेगर सारखे झालेले असतील. किंवा जर ते लॉंग टर्म असेल तर मी नाही करणार. शॉर्ट टर्म सक्सेस मिळत असेल तर सांगा. आज लोक शेअर मार्केटमध्ये एवढे पैसे का घालवत आहेत? कारण त्यांना लगेच श्रीमंत व्हायचे. त्यांना असं वाटतं हे बकवास आहे, हे सगळं वेळ लागतो श्रीमंत हे होणं किंवा या पद्धतीने होणं, यशस्वी होण्याकरता एवढे पापड बेलणे पडते, ही बकवास आहे. त्यांना दुसरा शत्रू काय? इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन, आत्ताच्या आत्ता मला सगळं मिळालं पाहिजे. मित्रांनो, हा एक दुसरा शत्रू तुम्हाला बाजूला ठेवावा लागेल. आता एक लक्षात घ्या, प्रॉब्लेम काय माहिती का, यशाची घाई ज्यावेळेस तुम्हाला असते, ज्यावेळेस तुम्ही म्हणता की मला झटपट यश मिळालं पाहिजे, त्यावेळेस तुम्ही बऱ्याचशा गोष्टी बायपास करता, बऱ्याचशा गोष्टीकडे दुर्लक्ष करता किंवा तुम्ही कॉम्प्रोमाइज करून तिकडे जायचा प्रयत्न करता. तुम्ही काय विचार करता, यश मिळवायचं आहे ना तर फायनली that is important, काही पण झालं तरी चालेल. पण हे जे काही पण झाल्याचे जे कॉम्प्रोमाइजेस असतात ते लॉंग टर्ममध्ये नुकसानदायक असतात. त्यामुळे एक लक्षात घ्या की तुम्हाला काहीतरी करून निभावून नेऊ, काहीतरी करून काढून टाकू, कुछ तो करके आगे लेके जाएंगे, हे जर तुम्ही म्हणणार असाल आणि ज्या गोष्टी आवश्यक आहेत यश मिळवण्यासाठी त्याला विसराल तर तुमचं यश हे टिकणारं नसेल, लॉंग टर्म नसेल. त्यामुळे घाई करण्यामध्ये अर्थ नाही मित्रांनो.
तुम्हाला यश मिळवायचं आहे ना, तर शिस्त शिस्त पहिली ही असली पाहिजे, विदाऊट प्लॅनिंग काही करायचं नाही. त्याच्यामध्ये थॉटफुल असलं पाहिजे, विचारपूर्वक कृती केली पाहिजे. ब्रायन ट्रेसी म्हणतो का उगाच काहीतरी ॲक्शन घ्यायची म्हणून करू नका त्यामध्ये. कारण एक लक्षात घ्या, जे आवश्यक आहे ते करावंच लागेल, जे गरजेचं आहे ते करावंच लागेल. त्यामुळे स्वतःचा ताबा घ्या. स्वतःचा ताबा घ्या म्हणजे स्वतःवर प्रभुत्व मिळवा. जे जे क्रेविंग असतं ना, लवकर करू, पटकन मिळवू, ती ससा कासवाची गोष्ट यासाठी सांगितली गेलेली आहे. ससा कशाचं लक्षण आहे? तुमच्या आतमध्ये ते पटकन यश मिळावं, पटकन काहीतरी करावं म्हणून वेगात धावत सुटायचं आणि नंतर झोप काढायची. कासव कन्सिस्टंट आहे, ओबड धोबड आहे, पण पोहोचतं. तर स्वतःचा ताबा घ्या, कंट्रोल करा स्वतःला, स्वतःच्या इच्छा कंट्रोल करा. तुम्हाला एक लॉंग टर्म प्रोसेसमध्ये कन्सिस्टंटली काम करण्याची तयारी ठेवावी लागेल, तरच तुम्ही यशस्वी व्हाल, तरच तुम्ही तुम्हाला पाहिजे ते मिळवू शकाल. दुसरी गोष्ट, तुम्हाला मनात येईल त्या गोष्टीला, त्या क्रेविंगकडे नाकारायची सुद्धा सवय झाली पाहिजे. तुम्हाला तुम्हाला असं वाटू शकतं की यार थोडासा शॉर्टकट मारला तर काय फरक पडतो, उन्नीस बीस काय क्या होत आहे, पण नाही चालत मित्रांनो. ब्रायन ट्रेसीच्या या पुस्तकात तुम्हाला हे कळेल की हे केलं तर तुम्ही यशस्वी होण्याची शक्यता कमी होत जाते. त्यामुळे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, स्वतःवर नियंत्रण मिळवा आणि अशा क्रेविंग्सला नाकारायला लागा. कारण काय असतं माहिती का, आपल्याला एक लक्षात घ्या, प्रत्येक कृती करत असताना त्याला एक ठराविक कालावधी आहे, तो लक्षात घ्यायला हवा ना. तुम्हाला घाई हा तुमचा प्रॉब्लेम आहे. निसर्ग निसर्गाच्या नियमानुसारच काम करतो, प्रत्येक ॲक्शनही त्याच्या नियमानुसारच काम करते. तुम्हाला घाई आहे, मी खूप उशिरा लक्षात आला, आता माझ्याकडे वेळ कमी, that's your problem. पण ज्या गोष्टीसाठी जितका वेळ लागणार आहे तेवढा लागणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हा विचार करावा लागेल की ही गोष्ट मिळवायची असेल तर मला गिव्हअप काय करावं लागेल, मला कशाचा त्याग करावा लागेल. कदाचित तुम्हाला आळस सोडून द्यावा लागेल, मला सगळं माहिती हे सोडून द्यावं लागेल, मला सगळं कळतं हे माहीत सोडून द्यावं लागेल, स्वतःचा अभिमान बाजूला ठेवावा लागेल, दुराभिमान दुराग्रह बाजूला ठेवावा लागेल, बऱ्याचशा गोष्टीचा त्याग करावा लागेल तुम्हाला. मला लिहायचा कंटाळा आहे, लिहायला लागेल लागेल तुम्हाला, काही असाइनमेंट्स कराव्या लागतील, काही गोष्टी कराव्या लागतील. आहे तिथेच मला रिझल्ट मिळेल ही वृत्ती सोडून द्यावी लागेल. काही गोष्टींचा त्याग करावा लागेल मित्रांनो, जर डिफरन्स करायचा असेल तुमच्या लाईफ, ही शिस्त आणावी लागेल तुम्हाला. कारण काय माहिती का, की असं एक वाक्य आहे की मोठ्या लोकांनी जिंकलेली आणि राखलेली उंची म्हणजे उड्डाणाने मिळालेली नाहीये, तर ती कशामुळे मिळालेली, तर ज्यावेळेस लोक झोपलेली होते त्यावेळेस हे कृतीत होते.
जेव्हा जग ज्यावेळेस झोपलेलं होतं त्यावेळेस ही माणसं काहीतरी कामात होती. मित्रांनो, तुम्हाला हे करावं लागेल. त्यामुळे एक लक्षात घ्या, आत्ताचं बेनिफिट बघण्यापेक्षा लाँग टर्म व्हिजन ठेवा. लाँग व्हिजनमधून तुम्हाला काय मिळणार आहे याचा विचार करायला लागा, तरच तुम्हाला ते मिळण्याची शक्यता होते मित्रांनो. त्यामुळे आज आपण आता बघूया, आज आपल्याला काही एक्सरसाइज, तुम्हाला दोनच गोष्टीची मला एक्सरसाइज द्यायची आहे. मी या टॉपिकविषयी उद्या पण बोलणार आहे. तुम्हाला कुठल्या कुठल्या एरिया ऑफ लाईफमध्ये बदल घडवून आणायचा याची एक लिस्ट बनवा मित्रांनो. उदाहरणार्थ तुमचं वजन असेल, उदाहरणार्थ तुमचं बिझनेस असेल, रिलेशनशिप्स असतील, याची एक लिस्ट बनवा. आपण त्याची लिस्ट बनवल्यानंतर उद्या त्यावर काम करू. त्यामध्ये असं लिहा की मला माझं वजन एवढं करायचं आहे, मला एवढे पैसे कमवायचे आहेत, किंवा मला ब बिझनेसमध्ये हा बदल घडवायचा आहे, करिअरमध्ये मला हे करायचं, रिलेशनशिपमध्ये मला हे करायचं, हे सगळं लिहून काढा आणि मग आपण उद्या त्याच्यावर काम सुरू करूया. मित्रांनो, असे कमीत कमी वीस ते बावीस व्हिडिओजची सिरीज आहे ही. तुम्हाला ह्या सिरीजमध्ये पण पेशन्स ठेवावे लागतील आणि सगळ्यात महत्त्वाचं हे व्हिडिओज पूर्ण बघावे लागतील. ज्यांना ज्यांना तुम्हाला या याच्यामध्ये इन्क्लूड करायचं आहे त्या प्रत्येकाला हा व्हिडिओ पूर्ण बघायला सांगा. तुम्ही पण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि दररोज व्हिडिओ सिक्वेन्शियली बघा. हा भाग एक आहे, असे भाग कंटिन्यू राहतील. साधारणतः वीस ते बावीस भाग होतील, पंचवीसपर्यंत पण जाऊ शकतात. मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. तुम्ही पंधरा मिनटं पेशन्स दाखवल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुम्ही माझे व्हिडिओज तुम्हाला आवडत असल्याबद्दल तुमचे खूप आभार. Thank you very much. आणि मी माझ्यातर्फे तुम्हाला यश आणि सुयश चिंतितो आणि या बावीस दिवसात आपण आमूलाग्र बदल घडवूया. नमस्कार.